सावित्री महान, देशाला तुझा अभिमान सुरू केली मुलींची शाळा तू क्रांती काम स्त्रियांना लगेच नव्हता शिक्षणाचा अधिकार चूल आणि मूल हे त्यांच्या आयुष्याचे सार चालवली पहिली मुलींची शाळा परमतो लोकांसी जाननी कणवा संघर्षिकेला सुरू केली मुलींची शाळा तुला मिला तू क्रांतीचा मेळा धैर्य रे उणी झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका समाजाचा ठसनी उंच अवली पता आईस सारे गेले

ပါတာမောလားဝါးဝါးဝါးကလက်